ऍडजस्ट केलं. मयेकर जाऊ नका, थांबा. म्हटलं का गं? म्हटलं तर साडेसातची बस आहे, म्हणलं इथून आता जायला मला, थांबा आम्ही दुसरी बस बस बुकिंग करून देऊ. पण नाही, पण तुम्ही सकाळी दिलं तर माझ्या मी रात्री निघालो तर निदान ऍटलीस्ट ऑफिसचे दोन दिवस तरी भरेल ना.
बरोबर.
काय नाही ते करतो, नाही झालं तर आम्ही ट्रेननी पाठवू किंवा प्लेननी पाठवू, पण थांबा. म्हटलं एवढं काय सांगतायत ते, म्हटलं आणि पाऊस बिऊस पण पडतोय. तर बोललो आणि नंतर थांबा थांबा कळेल कळेल. मग सगळ्या लोकांना ज्यांचं पॅकअप झालं त्यांना पण बोलवलं आणि थोड्या वेळाने बघतो तर साक्षात माधुरी दीक्षित समोर. अरे बाप.
नमस्कार, मी निलेश घाडी. एक कटिंग चाय या कार्यक्रमात तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण एका कलाकाराला भेटणार आहोत ज्यांनी मराठी इंडस्ट्रीत नाही तर हिंदी इंडस्ट्रीमध्ये पण एक वेगळा ठसा उमटवलाय. चला तर मग भेटूया आपण आपल्या आजच्या कलाकाराला, गणेश मयेकर यांना. गणेशजी नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
गणेशजी, तुम्हाला या चित्रपट सृष्टीमध्ये तुम्ही कधी आणि कशाला आणि यावंसं का वाटलं?
काय प्रत्येकाची इच्छा असतेच, तर माझी बाबांची इच्छा खूप होती की मी नाटकांमधून वगैरे कामं करावं किंवा गायक व्हावं असं सगळं.
अच्छा.
आणि आमच्या याचं कारण काय, तर आमच्या गावची नाटकं दत्त जयंतीला उत्सवाला ना नाटकं असायची, म्हणजे अगदी तीन चार मोहल्ले असायचे, त्या तीन चार मोहल्यांमधून आमचं वरच्या मोहल्ल्यातलं नाटक, तर आमचे सगळे काका त्यात काम करायचे, आमची भावकी काम करायची. तर बाबांना पण वाटायचं की मी पण करतो छोटे मोठे, तू सुद्धा ही परंपरा चालवली पाहिजे. तर का, तर ही दत्ताची सेवा आहे, दत्ताच्या सेवेसाठी हे करायचं असतं. मग आम्ही सगळे ते नोकऱ्या म्हणा किंवा मी कॉलेज करा करत करत वगैरे ते आम्ही त्या तालमीला वगैरे जायचो. आणि तिकडून मी सुरुवात केली. अगदी आधी प्राउंटर म्हणून काम करा करायचो.
अच्छा.
प्राउंटिंग म्हणजे आमच्याकडे थोडक्यात पार्श्व ओरड्या अशी त्याला संकल्पना आपण म्हणू. पार्श्व म्हणजे मागून चार जण आपल्याला वाचून दाखवतायत आणि मग ते तुम्ही बोलायचं वगैरे, अशी सगळी ती पद्धत होती. आणि मग त्याच्यात मी देणाऱ्याचे हात हजार, आप्पाजींची सेक्रेटरी, नंतर रायगडला जेव्हा जाग येते, इथे ओशाळला मृत्यू, अशी पाच सहा नाटकं मी केली होती. आणि नंतर मग म्हटलं की नाही आता आपल्याला काहीतरी करायला पाहिजे. मग आमच्या चुनाभट्टीमध्ये नवरात्र उत्सव असायचा, गणपती उत्सव, तिथे वेशभूषा स्पर्धा वगैरे आम्ही करायचो.
अच्छा.
त्यात मग आमच्या चुनाभट्टीमध्ये सयाजी शिंदे एक म्हणजे लेजंड ऍक्टर माझ्यासाठी तरी आहेत त्या किंवा सगळ्यांसाठी, ते भेटले, त्यांची शाबासकीची थाप मिळाली, त्यांच्या हस्ते पारितोषिक मिळालं.
हा,
आणि मला खांद्यावर हात टाकून म्हणाले, गणेश की तू खूप छान काम करतोस, तुझा अभिनय खूप चांगला आहे, पण ह्याला ना एक तांत्रिक जोड पाहिजे, तर तू ना आविष्कारचं वर्कशॉप कर.
क्या बात है. अच्छा.
आणि मग मी आविष्कारमध्ये जॉईन झालो आणि मग त्यांना काही दिवसांनी भेटलो की आता आविष्कारचं वर्कशॉप केलंय मी, आता मी नट झालो.
हा.
तर त्यांना भेटलो तर मला असं वाटलं की काम देतील, पण तसं काही झालं नाही. ते म्हणाले की आता ही तुझी स्ट्रगलची सुरुवात झालेली आहे, आता तुला कामं शोधायला लागणार आहेत, तुला आता जर पुढे जायचं असेल तर वाचन कर, चांगली चांगली नाटकं बघ, चांगल्या चांगल्या फिल्म्स बघ. आणि मग ते मी सगळं केलं आणि मग आविष्कार संस्थेत राहिलास तर तिथे तुला काही ना काहीतरी छोटी मोठी कामं नाटकातून वगैरे मिळतील. मग मला नृत्याचं अंग म्हणा किंवा एक रिदम असल्यामुळे म्हणा की तिथे मला दुर्गा झाली गौरी हे नाटक तिथे मला मिळालं, नृत्य नाट्य. आणि मग तिथे त्याच्यात काम करता करता त्याचे पण मी जवळजवळ दोनशे अडीचशे प्रयोग केले असतील. आणि मग तिथून एक अशी छोटी छोटी प्रायोगिक नाटकं व्हायची, त्याच्यात मग मी काम करायला लागलो. आणि एक दहा बारा वर्ष आविष्कार संस्थेशी मी संलग्न म्हणजे अजूनही आहे. एक ती नाळ बांधली गेलेली आहे आमची आविष्कार.
क्या बात, क्या बात. मग तुमचं पहिलं व्यावसायिक नाटक कोणतं?
हा, पहिलं व्यावसायिक नाटक माझं मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी, ते परेश मोकाशी दिग्दर्शित लिखित. तर त्याचं आधी एक संगीत डेबूच्या मुली नावाचं नाटक होतं, तर त्याच्यात एक छोटं कॅरेक्टर होतं, त्याचे आम्ही जवळजवळ दोन अडीचशे प्रयोग केले. आणि तो म्हणाला की गणेश असं असं मला कळलं की तू नोकरी करून हे सगळं करतोस, पोस्टात कामाला आहेस, आता मी पुढचं नाटक लिहितोय मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी, तर ते प्रोसिनियमचं नाटक आहे, तर बघ तुला सुट्ट्या वगैरे मिळतील ना, दौरे असतात, बरेच प्रयोग होणार आहेत, तर तुझ्या नोकरीमध्ये जर अडथळा येणार असेल तर करू नको. मी म्हटलं परेश आता इतकी वर्ष तुझ्याबरोबर करतोय, दोन वर्ष, आता अजून काही तीन वर्ष चार वर्ष जिथं नाटक चालेल. म्हटलं ठीक आहे. मग ते मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी मला त्याच्यात एंट्री मिळाली, त्याचे जवळजवळ आम्ही हजारो प्रयोग केले आणि कुठेही काही अडचण आली नाही. आणि मग ते एका नाटकातून दुसरं नाटक, दुसऱ्या नाटकातून तिसरं नाटक, मग मोरूची मावशी असेल, मग त्याचंच लग्न कल्लोळ नावाचं नाटक केलं, इच्छा माझी पुरी करा, मग त्याचे आम्ही परदेश दौरे केले.
अच्छा,
अशी अनेक नाटकं मी केली. एक माऊ चार भाऊ नावाचं एक प्रसाद पंडितांचं नाटक केलं. असे खूप छान छान मोरूची मावशी सतीश तारेंबरोबर मला काम करण्याची संधी मिळाली.
क्या बात है.
असे एक व्यावसायिक नाटकं सुरू राहिली. म्हणजे जवळजवळ मी पंचवीस एक नाटकं मी केली असतील व्यावसायिक.
मराठी चित्रपट पहिला कोणता?
मराठी चित्रपट पहिला नाही म्हणता येणार, त्याच्या आधी मी सिरियलमध्ये मला काम मिळालं जे हा ते चित्रपट एकदम डायरेक्ट म्हणजे असं एकदम हे झालं, पण म्हटलं स्टेप बाय स्टेप झालं माझ्या बाबतीत.
अच्छा.
प्रायोगिक नाटक, व्यावसायिक नाटक, मग सिरियल. तेव्हा कसे तेरा ते सव्वीस भागांच्या असायच्या. त्या एका नाटकाला जयंत सावरकर आले होते आणि त्यांना एका म्हणजे घरातला एक नोकर हवा होता. तर त्यांनी मुलाला विचारलं, कौस्तुभ तुझा मित्र आहे ना ganesh mayekar, त्याला विचार अशी एक सिरियल करतोय आपण, त्यात करशील का?
अच्छा.
तर करशील का म्हणजे प्रश्नच नाही. मग मी लगेच हो म्हणालो.
आणि माझ्या बाबतीत ना सतत चांगलंच घडत आलं की म्हणजे नाटक नाटकं चांगली करता आली. आणि पहिली जी सिरियल मी जी केली ती जावई शोध, तिचे दिग्दर्शक होते राजू पारसेकर आणि सोबतीला होते जयंत सावरकर तर होते, दाजी भाटवडेकर होते, रमेश भाटकर, नंतर उषा नाईक, सुनील बर्वे, सुलेखा धराधर आदीची आताशी तळवळकर, हा असे आणि नागेश भोसले वगैरे अशी मंडळी, त्यांच्याबरोबर मी जवळजवळ सव्वीस भाग केले, सिरियल केली.
वाह, क्या बात है. तळवळकर.
त्याच्यानंतर मग स्वामिनी सिरियल मला मिळाली. त्या सिरियलमधून म्हणजे असतं ना की आपलं कामाची दखल घेतात प्रत्येक वेळेला, की एका कामातून दुसरं काम.
हम्म
स्वामिनी सिरियलमध्ये एक एडिटर होता अनिल राजपूत, जो राजकुमारच्या फिल्मचं एडिट करायचा, तर तो ऍक्टर पण होता की असतं ना की अरे मला पण थोडासा, हा, तर त्यांनी मला बघितला, अरे बोलता ये तो बंदा बहुत अच्छा काम, तो हिंदीत बोलायचा, त्याला सिरियलमध्ये पण काम, तो हिंदीच डायलॉग बोलायचा.
बरोबर.
अरे ऐसी ऐसी फिल्म हम कर रहे हैं, राजकुमार कर रहे हैं, मराठी फिल्म है तो करेगा, मराठी फिल्म नहीं हिंदी फिल्म है, मराठी बंदा चाहिए उनको.
अच्छा,
तो उसमें ना लक्ष्मीकांत बेर्डे जी कर रहे, तीन नौकर है, बहुत बड़ा मतलब राजवाड़ा जैसा घर है, हाँ, तो उनके लिए ना एक ऐसा ऐसा आर्टिस्ट चाहिए जो मराठी बोल सके या मराठी हिंदी ऐसा. तर तो मला मग घेऊन गेला राजकुमारांकडे. बादलचं एडिटिंग चालू होतं नुकतंच, बॉबी देओलचं बादल रिलीज होणार होता, त्याचं काहीतरी एडिटिंग पॉईंट शेवट शेवटचं चालू होतं. तर वामन गुरु जे एडिटर आहेत मेन, ते भेटले, त्यांची भेट, राजकुमार यांची भेट झाली. आणि dhai akshar prem ke ही फिल्म मला बघितल्यानंतर दोन तीन डायलॉग्स बोलायला सांगितले, तर बोलले अरे हे करेक्ट आहे.
क्या बात है.
हा, ते लक्ष्मीकांत बेर्डे मला वाटतं तेव्हा जरा आजारी वगैरे होती की काय मला माहिती नाही, पण ते नाही म्हणाला की कदाचित छोटा रोल असेल किंवा त्याला नसेल करायचं, पण मग योगायोगाने मला तो रोल मिळाला. आणि मग तसं ते एक dhai akshar prem ke ही माझी पहिली कमर्शियल movie मला मिळाली होती त्यावेळी.
Hindi movie, क्या बात है. मग रामगोपाल वर्मा यांच्याकडे कधी गेलात?
हम्म. हा, रामगोपाल वर्मा कडे गेलो त्याला, कारण ती मी मला आठवतंय ती दोन हजार किंवा एकोणीसशे नव्याण्णवचा काळ होता ढाई अक्षरचा. त्या दरम्यान मी काही छोट्या छोट्या फिल्म्स आणि म्हणजे छोट्या छोट्या भूमिका करायचो मोठ्या फिल्ममध्ये, आणि सिरियल्स पण चालू होते, नाटकाचे प्रयोग पण चालू होते, आणि स्ट्रगल एक चालू होता.
हम्म.
एक झोळी घेऊन आम्ही कुठे कुठे फिरायचो आरामनगरमध्ये, आणि तिथून मग ह्या प्रोडक्शन हाऊसला फोटो दे, त्या प्रोडक्शन हाऊसला फोटो दे. रामगोपाल वर्माकडे काम करण्याची तर मनापासून पहिले की आपल्याला कधीतरी मिळेल म्हणून मी असं एका प्रोडक्शनला दिलं, मला माहित नाही हा रामगोपाल वर्माचा, तर तिथे माझं शबरीसाठी कास्टिंग झालं होतं.
क्या
हा, तर तिथून मग फोटो बघता बघता त्यांनी म्हटलं असं असं एक कॅरेक्टर आहे, तर त्यांनी मला सिलेक्ट केलं फोटो. मला याचं काहीच माहिती नाही, हे मला नंतर असिस्टंटनी सांगितलं.
आणि त्या दरम्यान एक इन्सिडेंट झाला होता की ज्या वेळेला माझी मोठी मुलगी गार्गी ही तेव्हा साधारण एक पावणे दोन वर्षाची वगैरे असेल, तर आम्ही म्हणजे माझी मिसेस जी आहे ना खारला एका चाळीत वन प्लस वन त्याच्यात राहायची, तर तिथून ती चौदा फुटावर खाली पडली होती आणि हॉस्पिटलमध्ये तिला ऍडमिट केलं होतं.
बापरे.
तर ती आयसीयूत होती आणि दुसऱ्या दिवशी कॉल आला, तर करायचं काय, पण तोपर्यंत गार्गी स्टेबल झाली होती. तर मग मी मिसेसला म्हणालो की असं असं आता काय करू, आणि रामगोपाल वर्मा म्हणलं डॉक्टरांना आपण भेटूया. डॉक्टर म्हणाले काही काळजी करण्यासारखे कारण नाही, तुम्ही बिनधास्त जा, काहीच प्रॉब्लेम नाही, आणि या तुम्ही रात्री वगैरे या इथे आराम करायला, मी तिथला घरी पाठवू. आणि नंतर साधारण मला एक वाजता त्यांनी फायनल केला रामगोपाल वर्मांनी, कारण काही ऑडिशन एक त्यांचा एक फंडा असतो रामगोपाल वर्मा. तर तुम्हाला तिथे गेल्यानंतर कळलं की ह्यांची ऑडिशन करण्याची जी पद्धत आहे ना, तिथे गेल्यानंतर सर आपको बुलाया है सरनी, तर अशी मोठी प्रशस्त त्यांची केबिन होती, त्यांचं ऑफिसच आहे ते, आणि असे हट्टेकट्टे जवळजवळ सहा साडेसहा फुटाची माणसं असे बॉडी बिल्डर वगैरे, आणि असं मंद प्रकाश होता त्याच्यातून मला. आणि गार्गी हॉस्पिटल असल्यामुळे ऑडिशनला जाताना आपण एका वेगळ्या तयारीत जातो ना, तसं काहीच नाही, खुरटी दाढी, पायामध्ये स्लीपर होते सध्या पॅरागॉनच्या, साधी पॅन्ट आणि टी शर्ट, जो वीस पंचवीस रुपयाचा टी शर्ट असतो तशाच याच्यात.
बरोबर.
आता हॉस्पिटलमध्ये आपण काय सांगणे, तसंच मी मित्राला बाईकवरनं बोलवलं आणि घेऊन गेलो.
बरोबर.
आणि मग साधारण एक वाजता वगैरे त्यांनी मला फायनल केलं, कारण तिथे मी कॅबिनमध्ये बोलवलंय म्हटल्यानंतर मी आपला चाचपडत गेलो, कारण पहिल्यांदाच रामगोपाल वर्माकडे आपण जाणार आहे, त्याला भेटणार आहे, तर काय, आणि थोडंसं नर्वस पण होतो.
बरोबर.
तर अशी काही माणसं उभी होती, दहा पाच सहा जण, त्यांच्याकडे बघत बघत वगैरे असं मी गेलो. हा कम कम गणेश मयेकर. आणि मग त्यानंतर मला आपने कभी फिल्म की है कोई? बोले dhai akshar prem ke तो की थी, एक चालीस की लास्ट लोकल की थी, और फिलहाल अभी एक डोंबिवली फास्ट नाम की एक फिल्म शुरू है और हाउसफुल चल रही है. हाँ यस यस, निशिकांत कामत. मग त्यांनी असिस्टंटला कॉल खुणवलं, बोले त्याला फोन लाव जरा. आणि माझ्या समोरच निशिकांत कामतला फोन लावला. निशिकांत कामतनी लगेच सिग्नल दिला की खूपच चांगला ऍक्टर आहे, की तुम्ही त्याला बिंदास घेऊ शकता, खूप आणि जेन्युइन काम करतो.
क्या बात.
आणि मग ते काही शिक्कामोर्तब झाला आणि ती अशा पद्धतीने रामगोपाल वर्माची फिल्म केली. त्याच्यात तो कटणीचा रोल होता, व्हिलन होता, फार नाही मग अगदी दहा एक मिनिटाचं फुटेज असेल माझं, त्याच्याही पेक्षा कमी, पण तो खूप इंटरेस्टिंग सीन झाला. म्हणजे पत्रकारांनी पण त्या सीनची दखल घेतली आणि खुद्द दस्तूर खुद्द रामगोपाल वर्मांनी एडिट झाल्यानंतर मला प्रायव्हेट नंबर असा आला तर रामगोपाल वर्मांचा होता, त्यांनी फोन करून मला बोलावलं की गणेश जी आप आइए, आपका सीन देखिए.
आणि मग त्याच्यामुळे आपल्याला एवढं खूप होतं ना, आपल्यासाठी ऑस्कर मिळाल्यासारखंच आहे की रामगोपाल वर्मा आपल्याला सीन बघायला बोलवतोय.
हो हो.
आणि मग तिथून माझे त्यांनी शाबासकी, आणि मग त्याच्यात दोन तीन फिल्म त्यांनी दिले होते, म्हणजे रामगोपाल वर्मा की आग म्हणा किंवा अजून एक फिल्म त्यांनी दिली होती.
हम्म.
असं होतं तरी मग तो एक कमर्शियल फिल्मचा प्रवास सुरू झाला. मग त्यात मराठी फिल्म होती, व्हेंटिलेटर असेल, येड्यांची जत्रा असेल, हरिश्चंद्राची फॅक्टरी, हा सिलसिला चालूच होता. आणि मग
डोंबिवली फास्ट, क्षणभर विश्रांती, येड्यांची जत्रा हे चित्रपट केले, अगळबंब केला.
अगड हो अगड अगडबंब
पण एक चित्रपट असा होता की त्याची निर्माती माधुरी दीक्षित होती, पंचक.
हो पंचक,
त्या चित्रपटाचा अनुभव सांगू शकाल?
अगदी म्हणजे अप्रतिम. म्हणजे मला तर ती फिल्म मिळते की नाही मिळते ह्या अवस्थेत होतो मी, कारण नोकरी, कारण त्या दरम्यान माझे जयमल्हार चालू होती साडेतीन वर्ष, मग ते झालं नाही तर लगेच बाळूमामा एक दीड वर्ष, मग ही आपली स्वराज्य रक्षक संभाजी नावाची सिरियल, त्यामुळे सुट्ट्यांवर सुट्ट्या सुट्ट्यांवर सुट्ट्या, किती ऍडजस्ट करणार ना ऑफिस सुद्धा, पोस्टात काम करतो म्हणजे असं नाही की बाबा अरे करतायत करतायत.
बरोबर.
त्यामुळे मग साहेब म्हणाले की तू सिनियर मॅनेजरना भेट, कारण तुझ्या सुट्ट्या खूप होत आहेत. आणि मग सिनियर मॅनेजर भेट भेटल्यावर मी परत जयंत जठार, तो डिरेक्टर आहे पंचकचा, आणि राहुल आवटे, जयंत जठारला मी फोन केला तर असं तू म्हणाला तू नोकरी सोड गण्या, तू नोकरी सोड पण ही फिल्म सोडू नकोस, कारण हा तुझाच रोल आहे, कारण मला दुसरा कोण कॅरेक्टरच दिसत. म्हटलं ठीक आहे चल, एवढं म्हणतोय, तुला वाचनाला तर ये. मग वाचनाला गेलो तर तिथे परत सगळी दिग्गज मंडळी, दिलीप काका, सतीश आळेकर सर, भारती आचरेकर, आदिनाथ कोठारे, तेजश्री प्रधान, आनंद इंगळे, आशिष होता, नंतर मग सागर तळाशेकर, संपदा जोगळेकर, नंदिता धुरी, आता एवढे सगळे लोक आहेत म्हटल्यानंतर आपण नाही कसं म्हणणार, म्हणजे ही चांगली संधी गमावल्यासारखं होणार. मी म्हटलं काय व्हायचं ते, म्हटलं मी करतो फिल्म. आणि तिथे गेल्यानंतर एक दिवस झाला, दोन दिवस झाला, प्रोड्युसर कोण काय काही कल्पना नव्हती मला. तर मग तिथे आपली कुजबूज चालू होती, अरे माधुरी दीक्षित अजून आली नाही, माधुरी दीक्षित आली. म्हटलं माधुरी दीक्षित काम करते की काय या फिल्म मध्ये, अगदी असं मला वाटलं. तर नंतर मी आनंदला, अरे बोलला तू मग निर्माती आहे, मी मला असं वाटलं. आणि आनंदला कशी जरा खेचायची सवय आहे ना, तो जरा असं मध्येच काहीतरी सोडत असतो.
हम्म.
तर नंतर मग मला काय व्हायचं, मला कंटिन्यू काम नव्हतं, असलं की चार पाच दिवस असं, मग दोन तीन दिवसाचा ब्रेक असायचा, मग पुन्हा बोलवायची. कारण बाप्पा जोशी आणि आमचा दोघांचा सिक्वेन्स, आणि मग मध्येच हा असं, त्यामुळे मग त्याच्याप्रमाणे माझ्या तारखा त्यांनी ऍडजस्ट केल्या.
ओके.
एक दिवशी मी असं निघालो, बॅग वगैरे लावली आणि बसचं बुकिंग केलंय प्रॉपर.
आणि मला म्हणाली प्रोडक्शनचे जे असतात ते एक्झिक्युटिव्ह, म्हणाले मयेकर जाऊ नका, थांबा. म्हटलं का गं? म्हटलं तर साडेसातची बस आहे, म्हणलं इथून आता जायला मला, थांबा आम्ही दुसरी बस बस बुकिंग करून देऊ. पण नाही, पण तुम्ही सकाळी दिलं तर माझ्या मी रात्री निघालो तर निदान ऍटलीस्ट ऑफिसचे दोन दिवस तरी भरेल ना.
बरोबर.
काय नाही ते करतो, नाही झालं तर आम्ही ट्रेननी पाठवू किंवा प्लेननी पाठवू, पण थांबा. म्हटलं एवढं काय सांगतायत ते. म्हटलं आणि पाऊस बिऊस पण पडतोय. तर बोललो आणि नंतर थांबा थांबा कळेल कळेल. मग सगळ्या लोकांना ज्यांचं पॅकअप झालं त्यांना पण बोलवलं. आणि थोड्या वेळाने बघतो तर साक्षात माधुरी दीक्षित समोर. अरे बापरे. नंतर मग मग म्हटलं हे काय, अरे हा निर्माते आहेत आपल्या. बर. आणि मग काय साक्षात म्हणजे आमचे ते डोळेच दिपले. म्हणजे त्या चित्रपटात आहे ना इतके सगळ्या फिल्म्स वगैरे बघतोय. आणि मग त्या आल्यासमोर सगळ्यांच्या नमस्कार वगैरे केला, मग फोटो वगैरे काढलं, सगळ्यांची गप्पा टप्पा आणि डाऊन टू अर्थ. म्हणजे ही मोठी माणसं का इतकी मोठी असतात किंवा का त्यांचा एवढा रिस्पेक्ट केला जातो ते त्यांना समोर बघितल्यानंतर कळतं की अरे यार, खरंच जेन्युइन म्हणून. आणि मला म्हणजे मी धन्य झालो <laughs> माधुरी दीक्षित समोर जेव्हा पाहिलं तेव्हा.
तुमचा पंचकचा अनुभव तर खूप छानच होता. तसेच तुम्ही मालिका केलात, चित्रपटांमध्ये कामं केली, नाटकांमध्ये कामं केली, तुमच्या तर सध्या फाय स्टारची ऍड पण चालूच आहे. तर नवीन येणाऱ्या कलाकार त्यांच्यासाठी तुम्ही काय संदेश देऊ शकाल?
संदेश देणं इतका काय मी मोठा नाही, कारण मी पण तसाच स्ट्रगल आहे. कारण स्ट्रगल काय हा आपल्या कलाकारांना कधीच संपत नाही आणि तो कलाकार कधी रिटायर्ड होत नाही, निवृत्त होत नाही.
हो,
तो जोपर्यंत त्याचे हात पाय शाबूत आहे तोपर्यंत तो करत राहणार. फक्त काय याच्यामध्ये खूप मेहनत आहे. जी तुम्ही मेहनत कराल ना ती जेन्युइन करा, प्रामाणिकपणे काम करा, नम्र राहा. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे पोट पहिलं तुमचं भरता येतं काय ते बघा, कारण त्याच्यावरती अवलंबून तुम्ही राहू नका. कारण मी नोकरी करून करतो, ते मी मॅनेज करतो. आपल्या जिभेवर साखर आणि जर डोक्यावरती तुमच्या बर्फ असेल तर तुम्हाला सगळेजण मदत करतात, तुम्हाला तुमच्या वाटा मोकळ्या होतात.
बरोबर
त्यामुळे जे काम कराल ना ते प्रामाणिकपणे करा आणि मेहनत आहे आणि वाट बघा, पुढे पुढे जाण्याची घाई करू नका. नाटक करा, एक नाटक करा, त्या नाटकाचे हजारो प्रयोग करा, त्यातून मग तुम्ही मालिका करा, त्याच्यावरती स्टडी राहा आणि कोणाला कधी म्हणजे फसवू नका.
बरोबर.
आपल्या कलेशी प्रामाणिक राहा, एवढंच माझं म्हणणं आहे.
आपल्या गप्पा काही संपणार नाहीत. आम्हाला तुम्ही वेळ दिल्याबद्दल तुमचे खरंच खूप खूप आभार. तुमच्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं. तर या गप्पा अशाच चालू राहणार, कारण संपणार नाही. पण वेळेचं बंधन असल्या कारणाने मला त्या नाईलाज असतो थांबावं लागतंय. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करायला विसरू नका आणि चॅनल सबस्क्राईब करा bhavkadevi production.
तर आपण लवकरच भेटू नवीन भागात नवीन कलाकारांसोबत. तत्पूर्वी मी इथे हा एपिसोड संपवतो. गणेशजी, खरंच खूप खूप आभार. धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.